नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
वर्षावरील ज्येष्ठ महिला नागरिकांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळण्यासाठी इस्लामपुरात साखळी उपोषण. अठ्ठावीस जून रोजी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण योजना सरकारने जाहीर केली आहे. मात्र योजनेची खरी गरज पासष्ट वर्षांच्या महिलांना आहे. यामुळे या योजनेत समाविष्ट करून त्यांच्या वृद्ध काळात औषधासाठी दरमहा पंधराशे रुपये मिळावे यासाठी अध्यक्रांती जेष्ठ नागरिक वाळवा तालुका संघटनेच्या वतीने आज सोमवार दिनांक आठ पासून इस्लामपूर तहसीलदार कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केले आहे. यामध्ये वाळवा तालुक्यासह जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांचा सहभाग आहे. यावेळी एम ट्वेंटी फोरशी बोलताना राज्य अध्यक्ष जगन्नाथ मोरे म्हणाले की,
नमस्कार, मी सांगली जिल्हा अध्यक्ष जगन्नाथ मोरे पाटील, अर्थक्रांती जेष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान आणि वाळवा तालुका जेष्ठ नागरिक जीवन गौरव अभियान यांच्या वतीनं आपल्या ह्या लेक लाडकी ह्या विषयावर सरकारनं जो निर्णय घेतला आहे तो फार मोठा चुकीचा निर्णय घेतलेला आहे. आणि तो निर्णय असा आहे की एकवीस ते पासष्ट ह्या वयापर्यंतच ह्या महिलांना त्यांनी संधी दिलेली आहे किंवा दीड हजार रुपये देऊ केले आहेत. परंतु आम्हाला असं म्हणायचं आहे की ह्या महिला पासष्ट वर्षापुढच्या या आपल्या आई आहेत, आजी आहेत, काके असतील, मावळण असतील, त्याने असं काय पाप केलं की त्यांना तिने दिलेलं नाही. खरी गरज आज वास्तविक पाहता त्यांना आहे आणि ह्यांना हे देणं गरजेचं आहे. कारण ज्यांना खरी गरज आहे त्यांना जर मिळालं तर त्यांची राहिलेली संध्याकाळी सोनेरी झाल्याशिवाय राहणार नाही.
वा वाळवे तालुक्यातील अध्यक्ष सावंत यांना नम्र विनंती आहे की पासष्ट वर्षावरील लोकांना हे पेन्शन मिळण्यासाठी आम्ही साखळी उपोषण चालू केलेलं आहे आणि त्यांनी स सरकारने याची दखल घ्यावी आणि ताबडतोब ही आमची जे साखळी उपोषणाला पर्याय द्यावा ही विनंती करतो.
ती जेष्ठ नागरिक संघटनेतर्फे आज तहसील कार्यालयापुढे परत एकदा आंदोलनाला बसण्याची आमची पाळी आलेली आहे. मध्यंतरी दोन महिन्यापूर्वी पण आंदोलन केलं होतं. वेगवेगळ्या मंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे, प्रस्ताव दिलेला आहे. जेष्ठ नागरिक शक्तीला वय वर्ष पासष्ट वर्षाच्या पुढे महिलांना किंवा पुरुषांना कुठलीही अजून पेन्शन मंजूर नाही. आत्ता जे माझी लाडकी बहीण योजना झालेली आहे त्यामध्ये पासष्ट वर्षाच्या ज्या महिला आहेत त्या काही तुमच्या सावत्र बहिणी आहेत का हो? त्यांना पण न्याय मिळाला पाहिजे, त्यांना पण जगण्यासाठी चार पैसे पाहिजेत. तर आम्ही या सरकारला म्हणतोय की वय वर्ष पासष्ट वर्षाच्या पुढच्या लोकांना एक तर मारा, नाहीतर त्यांना जगवण्याची तर काहीतरी चार पैसे द्या, एवढी विनंती करतो.
मागणे एक देई भक्त प्रेम देवा तुझे नाम गाईन मी, स्वामी म्हणे पायी ठेवीन मी चित्ता तेने माझे समाधान. आयुष्यामध्ये वारकऱ्याला काय लागतं? देवा तुझं प्रेम दे आणि तुझ्या चरणाला हात लावायची परवानगी दे, त्यात त्याचं समाधान असतं. आयुष्यामध्ये देश स्वातंत्र्य होऊन शहात्तर वर्ष झालं. शहात्तर वर्षानंतर देशाचा शहात्तरावा वर्धापन दिवस चांगला साजरा झाला. पण ज्यांच्या जीवावर ही महासत्ता भारत देशामध्ये निर्माण झाली त्या उपेक्षित घटकांना मात्र अपेक्षित ठेवलं आहे. आजपर्यंत आम्ही इतक्या वर्षेपर्यंत पासष्ट साठ वर्षानंतर देश स्वतंत्र होण्यासाठी नोकरीच्या ठिकाणी, शेतीच्या ठिकाणी, कामगाराच्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सेवा करायची संधी मिळाली त्या त्या ठिकाणी आम्ही सेवा केली. पण वार्धक्यामध्ये जीवन आम्हाला असह्य झाले. ते सुसह्य होण्यासाठी शासनानं या वार्धक्यातील लोकांचा विचार करावा. त्याचबरोबर ह्या पंधरा ते एकवीस ते पासष्ट वर्षापर्यंत महिलांना जी संधी दिली, त्याच देशामध्ये पासष्ट वर्षावरील महिलाही जिवंत आहेत, त्यांनाही वार्धक्यात खरी गरज आहे. त्यांनाच गरज असताना त्याच घटकांना उपस्थित ठेवले तर त्या, त्या घटकांना पेन्शन पासष्ट वर्षावरील महिलांना द्यावी आणि ज्येष्ठांचा शासनानं अधिक विचार करून पासष्ट पासष्ट वर्षावरील महिलांना ती सोय करून द्यावी, अशी आमच्या सर्व ज्येष्ठांची आपल्या शासनाकडे विनंती आहे. धन्यवाद.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.